मुंबईकर भाविकांना पश्चिम रेल्वेनं मोठा दिलासा दिलाय, कारण अनंत चतुर्दशीला पश्चिम रेल्वेची सेवा रात्रभर सुरू राहणार आहे. त्यामुळे विसर्जनावरून परतणाऱ्या भाविकांची मोठी गैरसोय टळणार आहे. गिरगाव, दादर आणि जुहू चौपाट्यावर मुंबईतील बाप्पांचं विसर्जन केलं जातं. रात्री उशिरापर्यंत बाप्पाच्या हा विसर्जनाचा सोहळा रंगलेला असतो. त्यामुळे गुरुवारी मध्यरात्रीपासून ते पहाटेपर्यंत चर्चगेट ते विरार आणि विरार ते चर्चगेट अशा दोन्ही मार्गावर 8 लोकल धावणार आहेत. चर्चगेट ते विरार रात्री 1:15 पहिली विशेष लोकल, 1:55 दुसरी, 2:25, त्यानंतर 3:20 चौथी. विरार ते चर्चगेट रात्री 12:15 पहिली लोकल धावणार आहे. 12:45 दुसरी, 1:40 तिसरी आणि 2:55 चौथी लोकल धावेल.